राष्ट्रीय स्वयंसेवक संघटनेचे कार्य करीत असताना संघटन उभे करण्याचे बाळकडू आपोआप मिळते. त्यामुळे संपर्कातील व्यक्तींना संघटनेच्या प्रवाहात जोडता येते. जोडलेल्या व्यक्तीला दायित्वांच्या माध्यमातून समोर करणारे व संघटन वाढवणे, त्यामुळे कार्य करण्याची ऊर्जा मिळते, असे प्रतिपादन नवनियुक्त भाजप ओबीसी मोर्चा Maharashtra प्रदेश अध्यक्ष संजय गाते यांनी केले. नियुक्तीनंतर प्रथम नगर आगमनानिमित्त शहरात त्यांचे दणदणीत स्वागत करण्यात आले. यावेळी झालेल्या छोट्याखानी सत्कार समारंभाला संजय गाते संबोधित करत होते. देशात ओबीसी समाजांना न्याय देण्याचे कार्य केवळ भाजप शासनाकाळात झाले. तीनशे त्रेपन्न समाजाचे प्रतिनिधित्व करणाऱ्या ओबीसी समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी कार्य करणे हे कोणतेही जाती किंवा समाजाच्या विरुद्ध काम नसून वंचितांना मुख्य प्रवाहात आणण्याचे कार्य आहे. पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ने जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना. या संस्कारातून आल्यामुळे सर्व स्तरातील लोकांना संघटनेशी जोडण्याचे मोठे दायित्व आहे. असू आम्ही सुखाने पत्थर पायातील या भावनेने अनेक संघर्षांना तोंड देत कार्य करीत राहिलेल्या पक्षाने मोठी जबाबदारी दिली आहे. अभाविप या संघ कार्यालयातील अनुभवाच्या शिदोरीवर शिवधनुष यशस्वीपणे पेलवेल व महाराष्ट्रात भाजप ओबीसी मोर्चा आघाडीचे कार्य सर्वात आघाडीवर ठेवील. पुलगाव स्टेशनवर मुंबई हावडा एक्सप्रेसने आगमन झाल्यावर ढोल नगाऱ्याच्या निनादात मोठ्या संख्येने विदर्भातून आलेल्या कार्यकर्त्यांचे जल्लोष स्वागत केले. घोषणांनी रेल्वे स्टेशन परिसरात दणदणून गेला होता. यावेळी राज्य सचिव राजेश बकाने, माजी खासदार सुरेश वाघमारे, जिल्हाध्यक्ष सुनील गायफळ, ज्येष्ठ नेते गुंडू कावडे, प्रदेश कार्यकारिणी सदस्य राजू बत्रा, ओबीसी मोर्चा पूर्व विदर्भ प्रमुख रवींद्र चव्हाण, जिल्ह्यातील, तालुक्यातील व नगरातील भाजप व विविध आघाड्यांचे पदाधिकारी व कार्यकर्ते तसेच विविध संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक नितीन बडगे तर संचलन मंगेश झाडे यांनी केले. अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.